देवेंद्र फडणवीसांचे आई वडील हिंदू आहेत की नाहीत, पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंचा सवाल. फडणवीसांनी जन्मदाखला तपासावा, ठाकरेंची खोचक टिप्पणी. आजी माजी मुख्यमंत्र्यांमधला संघर्ष टोकाला. ठाकरेंनी फडणवीसांवर केलेल्या टीकेवरून भाजप नेत्यांचा पलटवार. वैफल्यग्रस्त झाल्यानं अशी विधानं चित्रा वाघ यांची टीका, तर ठाकरे भ्रमिष्ट झाल्यात, भातखळकरांचा निशाणा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी 15 दिवसांची मुदतवाढ. 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचे कोर्टाचे निर्देश. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. अदानींवर टीकास्त्र सोडणाऱ्या राज ठाकरेंना भाजपनं डिवचलं. शिवतीर्थवरील राज अदानींचे एकत्रित फोटो अवधूत वाघ, अमित साटम यांच्याकडून पोस्ट. राज ठाकरेंवर ढोंगीपणा, दुटप्पीपणाची टीका. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच धारावी प्रकल्पामध्ये अदानींना आणलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाकरेंवर निशाणा. धारावीच्या बाबत सत्तेमध्ये असताना एक आणि विरोधात गेल्यावर दुसरी अशी ठाकरेंची दुटप्पी भूमिका, शिंदेंचा पलटवार. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये पुन्हा ट्विस्ट. उपनगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक. भाजपनं राष्ट्रवादीच्या 4 नगरसेवकांना व्हीप बजावल्यानं पेच. बहुमत कुणाच्या पारड्यात पडणार याकडे नजरा. मुंबईमध्ये आज महायुतीची जाहीर सभा. शिवाजी पार्कमध्ये सभेचं आयोजन. ठाकरेंच्या आरोपांना फडणवीस शिंदे काय उत्तर देत आहेत याकडे लक्ष. शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये आज शिवशक्तीची सभा. मनसे ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा. एकनाथ शिंदे असणार ठाकरे बंधूंच्या टार्गेटवर. लाडक्या बहिणींच्या हप्त्याविरोधातील काँग्रेसच्या पत्राची निवडणूक आयोगाकडून दखल. सरकारच्या मुख्य सचिवांना वस्तुस्थिती स्पष्ट करण्याचे आदेश. राणांचा किराणा बेईमानीमधून आलाय, जेवढं मिळतंय तेवढं लुटा, रवी राणांच्या होम पिचवरून प्रहारच्या बच्चू कडूंची टीका.
धुळ्यामधल्या रामवाडी परिसरात एटीएम चोरीचा प्रयत्न. एटीएम चोरण्यासाठी थेट आणला पिकअप. पोलिसांना माहिती मिळताच चोरटे एटीएम सोडून घटनास्थळावरून फरार. राजमाता जिजाऊंची आज 428वी जयंती. सिंदखेड राजामध्ये लाखो भाविक दाखल. जिजाऊंची सूर्योदयाच्या वेळी पूजा संपन्न. राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटीलांची रॅली. जरांगेंकडून जिजाऊंना अभिवादन.